लागलं नसतं. मुंडे साहेब विलासराव देशमुखांच्या खांद्यावर हे हात ठेवू शकत होते. विलासराव अहो गावगाड्यातले भटके आहेत, बलुते आलुते आहेत. अरे सामाजिक न्यायासाठी आरक्षण दिलं गेलंय. काय राव आमच्या भटक्यांच्या ताटामध्ये कशाला येत आहे? करू दे, खाऊ द्या ना त्यांना, जरा येऊ द्या ना पुढं. आणि जरांगे काय म्हणतो, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, एसईबीसी नको, त्यांना एसईबीसी नको, त्यांना EWS नको, आम्हाला काय पाहिजे? ओबीसी मधून पाहिजे. कारण काय सांगू का, ऐका, शिक्षण नोकऱ्याचं पडलं नाही त्याला. गावगाड्यातला वंजाऱ्याचा सरपंच नाही झाला पाहिजे, धनगराचा पंचायती मेंबर नाही झाला पाहिजे, एखादा नगरसेवक सोनाराचा, लोहाराचा, एखाद्या शहरामध्ये व्यवसाय करणाऱ्या ओबीसीचा नगरसेवक नाही झाला पाहिजे. हे दुखणं आहे त्यांचं. आता मी एक महाराष्ट्रासमोर घोषणा करतो, घेऊन टाका तुम्ही आमचं ओबीसी मधलं आरक्षण. जबाबदारीने बोलतोय ना, परत म्हणसाल द्यायला लागला की काय. ओबीसीचं घ्या तुम्ही, आता बोगस सर्टिफिकेट काढले तीच ऑलरेडी. आणि आता एक GR निघालाय, त्या GRच्या माध्यमातून गोत्यातल्या, गावातल्या आणि नातेसंबंधातल्या. तसं तर तुम्ही आता फडणवीस साहेब, तुम्ही खरं तर वकील किंवा कायदेतज्ञ आम्ही समजतोय आणि आजही अजूनही आमचा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. पण त्या GRचा अर्थ, अहो आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट झालेली माणसं आहे, शिकलेली माणसं आहे. गुट्टे साहेब, आपल्यात काही शिक्षण बिक्षण कमी आहे का? हो, इथं शिकलेली बरीच मंडळी, दाबाक शिक्षण कमी आहे का तुमचं सगळ्यांचं? तुम्हाला GR कळत नाही का? कुणाला कळत नाही वाचायला? आगाव साहेब कळत नाही, शिरसाट साहेब कळत नाही का तुम्हाला? मला GR वाचायला येत नाही? अरे प्रत्येक कॉमा, प्रत्येक शब्दाचा अर्थ, ऱ्हस्व दीर्घ वेलांटी, प्रत्येक शब्दाचा अर्थ आम्हाला कळतो. कळतो की नाही कळतो? आज रोजी या GRच्या माध्यमातून पुढच्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये जेवढे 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 ओबीसी मध्ये येऊ शकले नव्हते, कारण एकच ॲफिडेविट द्यायचं आहे. आणि ॲफिडेविट काय द्यायचं आहे? माझ्या नात्यातला आहे, माझ्या गावातला आहे. 2 मिनिटं, अरे बाळानो, काय सांगितलं त्यांनी? एका ॲफिडेविटवर सर्टिफिकेट. फडणवीस साहेब, ॲफिडेविटवर जात बदलताय तुम्ही.
जागेवर लोटू नये सर, बोलताय जरा थोडं भान पाळा, शिस्त पाळा, सगळ्यांनी थांबून घ्यायचंय, थांबायचं.
एका ॲफिडेविटवर जात बदलताय तुम्ही, जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, जी न्यायालयाला मान्य नाही, जी या गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करणारी आहे. आज ओबीसी बांधव जात्यामध्ये आहेत, उद्या माझ्या गावगाड्यातली दीन दलित आदिवासी जनता सुप्पामध्ये आहे. कारण तुमच्या बाजूला बोलायला आता फुले शाहू आंबेडकर नाहीत. काय चुकीचं बोलतोय?
अधिकारवाणीनं सांगणारा गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस नाही. आज भुजबळ साहेबांच्या साथीला खांद्यावर हात ठेवून जर मुंडे साहेब उतरले असते, आता काही माणसं म्हणतात मुंडे साहेब तर भाजपचे नेते होते वरिष्ठ, हो होते, पण ज्यावेळी जात निहाय जनगणनेचा प्रश्न संसदेत आला त्यावेळी संसदेला घेराव घालण्यासाठी हेच गोपीनाथराव मुंडे, लालू प्रसाद यादव, शरद यादव, रामविलास पासवान या मंडळीच्या बरोबर भाजपचा देशाचा नेता ओबीसीच्या बाजूने उभा राहिला होता. काय चुकीचं आहे का? खोटं बोलतोय? अरे ती धमाक तुम्हाला मला दाखवावी लागाल. गावगाड्यातल्या लोकांना 56,000 जागा तुमच्या गेलेत. जो झडपी मेंबर झाला, जो पंचायती मेंबर झाला, जो नगरसेवक झाला, जो सरपंच झाला, त्याला जाब विचारायचा आणि या लढ्यामध्ये उभं करायचं, उतरवायचं या लढ्यामध्ये. येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आपल्याला ओबीसीची संघर्ष यात्रा काढायची आहे. तारीख 1-2 दिवसात सुंदर पाटील आपल्याला तारीख 1-2 दिवसात जाहीर करायची आहे. आता सकाळीच मी मांजर सुंब्यावरनं येत होतो आणि तिथलं खंडाळी नावाचं गाव आहे बघा, खंडाळा खंडाळा. अरे पोरं रस्त्यावर चौकात आली आणि पोरांवरती आज आत्ता दुपारी हल्ला करायचा प्रयत्न केला, मारहाण झाली. पोरं मागं फिरणारी पोरं आहेत काय? फिरणं मागं फिरणारी आहेत. तिथून पुढे गेलो, ते बळीराम तात्या, सानप साहेब ह्या सगळ्या मंडळींनी काय केलं मला माहीतच नाही. मला आम्ही बायपासनं पुढे जाणार होतो, रेवकी देवकी, बाग पिंपळगाव आणि आगर नांदूरला जाणार होतो. अरे या लोकांनी थांबा म्हणजे बायपासवरनं आज जायचंय, मला घेऊन गेले ते गेवराईत. आणि गेवराईत माणसं किती? 15-20 हजार लोक, बघेल तिकडं माणसं. ही ओबीसीची ताकद आहे. तुम्ही फक्त दलित मुस्लिम त्यांना सुद्धा समजावून सांगावं लागेल. मुस्लिम समाजातली 60% लोक ओबीसी मध्ये आहेत, आहेत की नाही आहेत? अरे तुम्ही आम्ही बाबासाहेबांनी सांगितलं, अरे ह्याला संधी दिली पाहिजे, ह्याला संधी दिली पाहिजे, ह्याला संधी दिली पाहिजे, याला संधी दिली पाहिजे. मग बंधुभाव कुणाचा? दलित बांधवांना समजावून सांगा. 56 मोर्चे निघाले, 56. त्या 56 मोर्चामध्ये काय मागणी होती? अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. मराठवाड्याच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामकरणाच्या वादामध्ये अरे आमच्या दलित बांधवांची घरं जाळली कुणी? त्या दलित बांधवांना सांगावं लागेल, मंडळ आयोग लागू करण्यासाठी कोण झटलं? बाळासाहेब आंबेडकर, विश्वनाथ प्रताप सिंग, अरुण कांबळे, महामानव काशीराम.
या सगळ्या लोकांना तुम्हाला मला सांगावं लागेल, गावातली बहुजनांची एकी करावी लागेल. ज्या लोकांना तुमच्या बाप जाद्याने, आपल्या पिढ्याने ज्यांना वारंवार निवडून दिलं, त्या माणसाने तुमचं आमचं आरक्षण आज रोजी संपवलंय. अरे आता कुठेतरी एखादा PSI होत होता, आता कुठेतरी एखादा पोलीसमध्ये भरती होत होता, आता आमची पोरं मेरिट मधनं यायला लागलेत, आता आमच्या पोरांना संधी मिळायला लागल्या. पण अजून खूप लोक ऊसतोडीला जात आहेत, अजून खूप लोक मेंढपाळीचा व्यवसाय करतायत, अजून खूप पोरं मिलिटरीमध्ये भरती व्हायचा प्रयत्न करतायत, अजून खूप खूप पोरं आता अभ्यास पण आपली पोरं एवढी करायला लागली. यावर्षी UPSC निकाल लागला, अरे किती पोरांनी UPSC ची परीक्षा क्रॅक करावी? ऊसतोड मजुराच्या पोरानं, मेंढपाळाच्या पोरानं, गावगाड्यातल्या तुमच्या आमच्या घरातल्या पोरांनी कलेक्टर व्हावं. अरे आमची माणसं जर आमच्या अवकातीवर आली ना, आता तुम्ही म्हणाल हाके सर हे काय, हे काय, हे काय. आम्ही महाराष्ट्राच्या भूमीमधले, आम्ही कधी राष्ट्राच्या विरोधामध्ये बंड केलं नाही, आम्ही कधी मातीच्या विरोधामध्ये बंड केलं नाही, आम्ही कधी कुणाला खाली मान घालावी लागेल असं वागलो नाही, आम्ही कधी जात वर्चस्वाची भाषा केली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून गेलं. शेवटचे दोन मुद्दे मांडेन मी तुमच्या समोर, नेहमी मांडत आलो मी. बीड जिल्ह्याची भूमी क्रांतिकारी भूमी आहे. बीड जिल्ह्यामधून साधारण 62च्या आसपास सातारा जिल्ह्यातले क्रांतीवीर पत्री सरकार क्रांतिसिंह नाना पाटलांना निवडून कुणी दिलं? बीड जिल्ह्याच्या मातीनं निवडून दिलं. त्या क्रांतिसिंह नाना पाटलांपुढं याच बीड जिल्ह्यामधले माणसं गेले आणि म्हणले इथं भगवान बाबा नावाचा एक संत आहे आणि तो काहीतरी वेगळं वागतोय, वेगळं वेगळं चाड्या करतोय, अशी तक्रार खुद्द संत भगवान बाबांच्या विरोधामध्ये केली गेली. मग ते क्रांतिसिंह नाना पाटील भगवान बाबांना भेटायला गेले, भगवान बाबांचे विचार ऐकले आणि ज्यांना पत्री सरकार म्हणून महाराष्ट्रामध्ये डोक्यावर घेतलं त्या क्रांतिसिंह नाना पाटलांनी भगवान बाबांच्या चरणावरती आपलं मस्तक टेकवलं. या बीड जिल्ह्यामध्ये मी फिरतो, नारळी सप्ताहाच्या निमित्तानं अनेक गावामध्ये गेलो. अरे ही माती प्रेमाळ माणसांची आहे, ही माती संकटाच्या छातीवरती नाचून यश मिळवणाऱ्यांची ही माती आहे. पण या बीड जिल्ह्याचं आज जे विद्रूप चित्र निर्माण केलं गेलंय, तुमची माणसं बदनाम केली जात आहेत, तुमच्या माणसांना टार्गेट केलं जात आहे, माणसं ठरवून तुमच्यावरती सोडली जात आहेत. तुम्ही काय बीड जिल्ह्यातच भांडणं होतात काय? बीड जिल्ह्यातच गुन्हे घडतात काय? बाकीच्या जिल्ह्यात घडत नाहीत का? पुणे जिल्ह्यात घडत नाहीत? घडत नाही?
सगळीकडे गुन्हे घडतात. कुणी साव बनायच्या भानगडीत जायचं नाही, जबाबदारीने बोलतोय. गावगाड्यातल्या 18 पगड जातीची आम्हाला एकी करायची आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुम्हाला सत्तेमध्ये जायचंय. मगाशी मी तुम्हाला सांगत होतो, जाऊ दे यांना पंचायत राजमधलं आरक्षण, पण तुम्ही आमदार आणि खासदार कुठनं होताय तेच बघू आम्ही. 48 खासदार आणि 288 आमदार, आणि आता येऊ घातलेल्या 2029ला ह्याची संख्या दुप्पट होणार आहे. डिलिमिटेशन दुप्पट संख्या होणार आहे. आता कोणतर तुमचे चुटूर पुटूर काहीतरी वैयक्तिक कारणासाठी इकडं तिकडं तिकडं इकडे बेडूकुड्या मारतात, कशाला बोलायचं त्यांच्यावर?